नमस्कार मंडळी, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणे ही त्यांची स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी येत आहेत का मराठी माणसासाठी? जर हे मराठी माणसासाठी बोलत असतील तर हे 60 वर्षे झाले उद्धव ठाकरेची शिवसेना मुंबईमध्ये राज्य करत आहे आणि मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे. याला जबाबदार कोण हे आपणच कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. हे फक्त स्वतःच्या राजकारणाच्या पोळ्या भाजण्यासाठी मराठी माणसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून स्वतःचा स्वार्थ साधणार आणि मराठी मराठी करत बोंबलत बसणार आणि मराठ्यासाठी काहीच करणार नाही. आपल्याला काय वाटते कमेंट करा.